आणि हे सांगताना मला जे धडधडते किंवा शहारतंय अंग, ते म्हणजे मला नाही शब्द बोलता येत नाही, अशी गोष्ट झाली.
वेगळं नाही. समजू शकताय, समजू शकता.
अक्षरशः माझे डोळे खूप पाणावले हे बघताना, कारण का हे मी काहीतरी फील करत होते की मला समाजसेवा करायची, तर असे काही किस्से होते आणि खूप फील झालं आणि थोडंसं गदगदलं मला. आणि कुठेतरी हे होण्या अगोदर मी जे काही म्हणत होते त्याला कुठेतरी मॅचिंग झालं आणि खूप बरंही वाटलं. तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
Thank you so much, thank you so much.
खूप छान वाटलं. मला शब्द नाही सापडत आहेत, पण फिलिंग समजून घ्या की खूप छान वाटलं.
समजू शकतो, तुमच्या भावना मी समजू शकतो. ओके.
आणि याच्यात आणखीन एक छोटी गोष्ट सांगायची होती.
येतोय मॅम.
असं जरा युनिक आहे, म्हणजे आता कधी कधी काय वाटतं हे कल्पना आहे की खरंच आहे हे मला नाही सांगता येत, पण जे मी पाहिलं किंवा जे अनुभवलं ते फारच वेगळं होतं. आणि आज म्हणजे माझं जन्माची जो सण आहे त्याच्याबरोबर उलटं, म्हणजे मी सतराशेच्या वेळात मी होते आणि एकदम राणी होते.
ओके. त्याच्यात कल्पना कुठे आहे तुमची? कल्पना ही कॉन्शियसली करावी लागते. मी मी बोलतो तुम्हाला की तुम्ही कल्पना करा की तुम्ही एक राणी आहात, तुम्हाला दिसलं तर ती कल्पना कशी असणार आहे?
हो.
ज्या गोष्टी तुम्हाला
नाही, मग तेच मला प्रश्न हा पडला की म्हणजे मला नाही सांगता येत त्याच्याविषयी, तुम्हाला माहीत असेल, पण त्याच्यामध्ये मला जे जाणवलं तर त्याच्यात बरोबर ह्या जन्मी माझी जी सासू होती ती तेव्हा माझी आई होती आणि मी जन्मले जशी तर महिन्या दोन महिन्यात तिचा आणि माझा संपर्क तुटला, त्यामुळे त्या काळात मला आई नव्हती. आणि बरोबर आता लग्न झाल्यानंतर तसंच झालं, त्या गेल्या आणि मग मी आले. पण त्या गेल्यावर सुद्धा मला त्यांचा अनुभव झाला की माझ्या अंगावर पांघरून टाकणं, माझी केअरिंग करणं, आणि तीच व्यक्ती आज माझा मुलगा म्हणून जन्मला आहे, कारण तेच डोळे, तसंच फीचर्स आहेत आणि त्याच वर्षात. म्हणजे माझं लग्न झालं, त्यांचं वर्षश्राद्ध होतं न होतं तर लगेच माझं लग्न झालं आणि माझे मिस्टर त्यावेळेला मात्र नातं वेगळं होतं, एक पित्याचं होतं आणि आज खरंच ते माझे पती नावाने आहेत, पण खरोखर पुत्रीवत जसं प्रेम लावावं किंवा जे म्हणजे अटॅचमेंट असावी, काळजी, केअरिंग ती खूप आहे. आणि त्या काळामध्ये अशा काही गोष्टी होत्या, म्हणजे अशा काही व्यक्ती होत्या की ज्यांना ज्वेलस होत होती माझ्यावर आणि ते आजही आहेत.
हं. हं. हं.
त्यांच्या अतृप्त आत्म्यांची प्रचिती मी आत्ता पण घेते.
हं.
आणि त्या व्यक्ती इतक्या जवळ झाल्या माझ्या, म्हणजे तेव्हा मी मैत्रीण मानत होते.
हं.
आजही तीच भावना माझ्यात आहे, पण तरी ते नाही आहेत. ते तेव्हाही नव्हते आणि आजही नाही.
हं.
म्हणजे म्हणतात ना, जन्मोजन्मीचं वैर म्हणतात,
हं.
तसं मी ते अनुभवलं.
हं.
मी युद्ध किंवा कुठल्याही प्रकारची गोष्ट मला मान्य नव्हती, पण ती वेळेनुसार आलं. तरी पण माझा जेव्हा मृत्यू झाला त्या घायाळ होऊन, तर त्या वैऱ्यांनी मला खरोखर ठेचलं.
हं.
म्हणजे ही नकोच व्यक्ती, इतका तो तळपापड व्हायचा तसं होत होतं.
हं.
आजही मी ते अनुभवलं की ही इथं नको आमच्या घरात, पण मी डटके मुकाबला केला.
हं.
आणि त्यावेळामध्ये माझ्या अवतीभोवती सतत वावरणारे जे खूप एक गरीब जोडपं होतं,
हं.
ते माझी खूप काळजी करायचे लहानपणापासून. त्यांना वाटायचं की अशी मुलगी असावी आणि खरोखरच तेच माझे आई वडील ह्या जन्मात झाले.
हं. Yes, yes, yes.
Yes, yes, yes.
आणि त्यांची जी इच्छा होती त्याप्रमाणे ते झालं. आणि माझी सासू म्हणून जी होती ती व्यक्ती माझी आई होती आणि तिचा माझा जसा वियोग झाला तसाच माझ्या सासूचा वियोग झाला सेम, पण तीच पुन्हा माझ्या मुलाच्या रूपात आली.
हं. हं. हं, हं.
द्वंद्व आहे सासू सून प्रकारामध्ये, पण त्याला अटॅचमेंट खूप आहे, म्हणजे त्याला माझ्याविषयी खूप माया आहे,
हं, हं.
खूप काळजी आहे. चिडतो तो, त्याचा तो स्वभाव आहे म्हणा किंवा ते आमचं नाही जुळत, मतभेद आहे, पण काळजी इतकी आहे की मला जरा जरी दुखलं खुपलं तरी तो लगेच अगदी, आई गं काय झालं तुला, असं म्हणजे एवढं आहे.
हं. हं. हं.
आला नाही. पण मी त्या जन्मात मरताना मी म्हटलं देवाला, देवा माझ्याकडनं असंख्य अपराध घडले, मी खूप जणांना मारलंय, जी माझी इच्छा नव्हती, पण हे कर्मभोग मला आले. मी सगळ्यांची माफी मागते तुझ्या चरणी, पण मला एकच म्हणणं आहे की ह्यांना तू मोक्षाच्या मार्गावर ने. जर खरंच तू माझा असशील तर तू त्यांना मोक्षाच्या मार्गावर ने आणि मला जर जन्म देशील तर खूप चांगल्या ठिकाणी. पण त्यानंतर मला असं जाणवलं की असा एक जन्म मला मिळाला की ज्याच्यात मी एकटी सांधवी आहे आणि मी अक्षरशः दऱ्याखोऱ्यांमध्ये हिंडते आहे आणि त्यामध्ये मी अशा खिंडरीमध्ये जाते की जिथे चिटपाखरू नाहीये, भयावह आहे पण मला भयानकता वाटत नाही.
हं. हं, हं. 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 हं, हं.
आणि एका अशा खोल गुहेत मी जाते की जिथे फक्त एक झरोका आहे, तेवढाच प्रकाश येतो.
हं.
शिवपिंडी आहे, माझे पांढरेच वस्त्र आहेत, पांढरी फुलं लावलेली आहे, पूजा माझी अखंड अव्याहत चालू आहे आणि तिथे कोणीच नाहीये.
हं. हं.
मला काही जणांनी त्याच्या अगोदर भेटून मला सांगितलं की तुला असा रंग महाल म्हणतात किंवा एक राजवाडा देऊ, अमुक देऊ, तू ये. पण मला इतकी निरच्छता येते की मला काही नको, मला ह्या गोष्टींची गरज नाहीये, हे क्षणिक आहे, हे मातीमोल आहे, जे आजही फील होतं मला.
ओके. हं.
आणि आजही मला असं वाटतं की मी अशा कुठेतरी ठिकाणी जावं की जिथे कोणीच नाहीये, निर्जन आहे.
अच्छा. हां, हां.
म्हणजे मला पडीक मंदिर हवंय, पण एकांत हवं, पण मूर्ती अभंग हवी आहे.
हां.
हे मला वाटत होतं. मी मुलांनाही सांगत होते की असं कुठलं तरी देऊळ बघा की जे अभंग नसेल पण मूर्त असेल, कारण ती शिवाचीच असेल.
हां. हां, हां.
तर असे काही किस्से होते आणि खूप फील झालं आणि थोडंसं गदगदलं मला. आणि कुठेतरी हे होण्या अगोदर मी जे काही म्हणत होते त्याला कुठेतरी मॅचिंग झालं आणि खूप बरंही वाटलं. तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
Thank you, thank you so much, thank you so much.
खूप छान वाटलं. मला शब्द नाही सापडत आहेत, पण फिलिंग समजून घ्या की खूप छान वाटलं.
आहे. समजू शकतो तुमच्या भावना मी समजू शकतो.
समजू शकतो. तुमच्या भावना मी समजू शकतो. ओके.
ओके.
आणि याच्यात आणखीन एक छोटी गोष्ट सांगायची होती की तेव्हाही जी मुलं माझी होती तीच आज आहेत. फक्त फरक इतकाच पडला की या जन्मात थोडे ते अगोदर जन्म घेतला. म्हणजे एक सासू जी होती तिला मी पाहिलं नाही, पण ती मुलाच्या रूपात आली पहिल्या. आणि जे वडील माझे होते ते गेल्यानंतर दुसऱ्या मुलाच्या रूपात ते पुन्हा आले.
येस, येस.
असं माझं म्हणजे असं कॅल्क्युलेशन काही वेगळं होतं.
परफेक्ट आहे.
परफेक्ट आहे.
आणि
वेगळं नाही.
त्याला वेगळं नाहीये, परफेक्ट.
आणि हे सांगताना मला जे धडधडते किंवा शहारतंय अंग, ते म्हणजे मला नाही शब्द बोलता येत नाही, अशी गोष्ट झाली.
समजू शकतोय.
मी समजू शकताय, समजू शकतो.
अक्षरशः माझे डोळे खूप पाणावले हे बघताना, कारण का हे मी काहीतरी फील करत होते की मला समाजसेवा करायची.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
खूप छान अनुभव आहे.
खूप छान अनुभव टाकला. चालेल मॅम?
टाकलं चालेल मॅम?
अ, ठीक आहे.